स्नेहा आणि तिची फॅमिली पुण्यामध्ये राहते आणि हा जो अनुभव आहे हा तिचा आणि तिच्या मोठ्या भावाचा आहे. असो, तर चार वर्षापूर्वी स्नेहा आणि तिचा मोठा भाऊ अखिलेश हे साधारण रात्री अकरा बारा वाजता त्या पुलावरनं जात होते आणि जूनचा महिना चालू होता, ज्यामध्ये पाऊस येण्याचे संकेत दिसत होते. सगळीकडे वादळ वारा वाहत होता, पण पाऊस पडत नव्हता आणि त्या रात्री ही पुलावरती कुठली गर्दी नव्हती, होती ती फक्त स्मशान शांतता. आणि आता पुलावरनं जात असताना त्यांना एक विचित्र प्रकारचा गंध येऊ लागला, जो की पहिल्यांदा त्यांना कधीच आला नव्हता. ते इतके वेळा त्या पुलावरनं गेले होते, पण हा जो घाण दुर्गंधी वास येतोय तो खूपच वेगळा होता. अखिलेश गाडी चालवत होता आणि स्नेहा मागे बसली होती आणि ही गोष्ट तो स्नेहाला पण बोलतो. त्यावरती स्नेहा बोलते, अरे खालच्या नदीचा वास येत असेल. तर हा त्यांचा पहिला साईन होता जो की त्यांना समजला नाही, कारण पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्सच्या मते जर तुम्ही एखाद्या ठिकाणी एंटर होताय आणि तुम्हाला तिथे सडन टेम्परेचर लॉस जाणवतोय, अचानक थंडी वाजते किंवा कुठली तरी घाण कुबट दुर्गंधीचा वास येतोय, तर हा तुमचा पहिला साईन आहे की तुमच्या आसपास एखादी निगेटिव्ह एंटिटी आहे. आणि आता ती निगेटिव्ह एनर्जी स्नेहा आणि अखिलेश यांच्यासोबत होती. इमॅजिन करा, तो holkar bridge क्रॉस करायला फक्त एक दोन मिनटं लागतात, पण अखिलेश आणि स्नेहाला त्या पुलावरनं जात असताना असं वाटत होतं की ते स्लो मोशनमध्ये चाललेत की काय, त्या पुलाचा दुसरा एंड येतच नाहीयेत असं त्यांना वाटत होतं. आता मागून स्नेहा अखिलेशला बोलते की फास्ट गाडी चालव, काय चाललंय तुझं? त्यावर अखिलेश बोलतो, हो चालवतो, पण माझं अचानकपणे डोकं दुखायला लागलंय, मला एक डिझिनेस फील होतोय. आता अखिलेशने त्याच्या गाडीची स्पीड वाढवलीच होती की तितक्यात त्याला जाणवतं की त्याच्या गाडीला एखाद्या इनव्हिजिबल फोर्सने धक्का दिलाय की काय, आणि त्याच्या गाडीचं संतुलन बिघडतो. तो कसाबसा करून त्याची गाडी सावरतो, पण आता त्याची ॲक्टिवा चालूमध्येच त्या पुलावरती बरोबर मधोमध बंद पडते. आता अखिलेश त्याच्या बाईकला कितीतरी स्टार्टर मारतो. स्नेहा मागून बोलते की काय झालं असं अचानकपणे, पुढे काय खड्डा वगैरे होता का? त्यावरती तो तिला बोलतो की नाही, खड्डा वगैरे नव्हता, पण मला असं जाणवलं की कोणीतरी अननोन फोर्सने आपल्या गाडीला धक्का दिलाय की काय, असं मला जाणवलं. यावरती स्नेहा बोलते की हे कसं शक्य आहे? त्यावरती अखिलेश बोलतो, मला नाही माहिती, पण मला असं जाणवलं. आता अखिलेश पुन्हा त्याची बाईक स्टार्ट करण्याचा प्रयत्न करू लागला. स्नेहा त्याला पुन्हा बोलते की गाडीमध्ये पेट्रोल तर आहे ना? त्यावरती तो तिला सांगतो की कालच मी माझ्या गाडीची टाकी फुल केली आहे, त्यामुळे पेट्रोलचा तर कुठलाच इश्यू नाही आहे, पण अचानकपणे काय झालं हिला काय माहिती. त्याने खूप सारे प्रयत्न केले बाईक स्टार्ट करण्याचे, पण ती बाईक काय स्टार्ट व्हायचं नावच घेत नव्हती. शेवटी आता त्यांच्याकडे दुसरा कुठला ऑप्शनच उरला नव्हता, तो पूल पायी क्रॉस करण्याशिवाय. आता ते दोघेही रात्रीच्या अकरा बारा वाजता त्या पुलावरनं पायी चालत असतात. आकाशामध्ये विजा कडकडतायत, आजूबाजूला प्रचंड वादळ वारा वाहतोय.
आणि हवेमध्ये ती विचित्र प्रकारची दुर्गंधी. एखाद्या हॉलिवूड हॉरर चित्रपटाला लाजवेल असा काहीसा सीन तिथे क्रिएट झाला होता. आता स्नेहा जेव्हा पुढे चालत होती तिला तिच्या पाठीमागे कसल्या तरी घुंगरांचा का कसल्या तरी दागिन्यांचा आवाज आला, एक खूप हलकासा आवाज. आणि तिने मागे वळूनही पाहिलं पण तिला तिथे काहीच दिसलं नाही. ती ही गोष्ट अखिलेशलाही सांगते आणि अखिलेशसुद्धा मागे वळून बघतो पण त्यालासुद्धा काहीच दिसलं नाही. त्याच्या डोक्यात दुसरंच चालू होतं की ही गाडी कशी स्टार्ट करायची आणि घरी कसं पोहोचायचं. तो तिच्या बोलण्याला इग्नोर मारतो आणि पुढे चालू लागतो. आता स्नेहाला तिच्या सोबत कोणीतरी चालतंय असं वाटत होतं, कारण अखिलेश पुन्हा जेव्हा गाडीला स्टार्टर मारण्यासाठी थांबला तेव्हा तिला तिच्या पाठीमागून कोणाच्या तरी पावलांचा आवाज आला, जसं की कोणीतरी तिला फॉलो करते की काय, अगदी खूप जवळच्या अंतरावर. पहिल्यांदा तर स्नेहाला वाटलं की तिला भास होतोय की काय, त्यामुळे ती चालता चालता आता थांबू लागली. पण जशी ती जागेवरती थांबते तो पावलांचा आवाजसुद्धा थांबतोय आणि जशी ती पुढे जाते तो पावलांचा आवाज आणि तो घुंगरांचा आवाज तिला मागून येतोय. ती अखिलेशला पुन्हा सांगते की मला मागून कसला तरी आवाज येतोय, आपल्या मागे कोणीतरी आहे. त्यावरती अखिलेशचा पुन्हा यावरती विश्वास बसत नाही. त्याच्या डोक्यात हेच चाललेलं असतं की कशी आपली एकदा गाडी चालू होतंय आणि आपण घरी जातोय, आणि त्यात त्याचं डोकं अचानकपणे दुखायला लागलं होतं. आता स्नेहाने एक चार ते पाच पावलंच पुढे टाकले असतील तेवढ्यातच तिला तिच्या कॉर्नर ऑफ आयमध्ये म्हणजे नजरेच्या एका कोण्यात कोणीतरी उभं असलेलं दिसलं पुलाच्या फुटपाथवरती. आणि जेव्हा ती डचकून सरळ नजरेने मागे वळून बघते तेव्हा तिथे कोणीच नसतं. तिला वाटलं की तिला भास होतोय का, ते चेक करण्यासाठी ती पुन्हा पुढे चालत असताना तिच्या कॉर्नर ऑफ आयमध्ये तिरक्या नजरेने तिकडे बघते आणि तिला तेच दिसतं, तिथे कोणीतरी माणूस उभा आहे. स्नेहाला आता पूर्णपणे घाम फुटला होता, तिच्या छातीमध्ये धगधग वाढत होती. पण ही गोष्ट ती अखिलेशला सांगत नाही की तिला तो माणूस दिसतोय, कारण पुन्हा त्याचा यावरती विश्वास बसणार नव्हता. आता स्नेहाने त्या माणसाचं वर्णन केलं आहे की तो कसा दिसत होता, तर ती सांगते की त्या माणसाने धोतर वगैरे घातलेलं होतं, त्याच्या डोक्यावरती लाल रंगाचा फेटा होता आणि त्याच्या हातामध्ये एक काठी होती. एवढंच काहीसं तिला तिच्या कॉर्नर ऑफ आयमध्ये दिसलं होतं. स्नेहाची धडकन आता तेज झाली होती आणि तेवढ्यात अखिलेश अचानकपणे जागेवरती थांबतो. स्नेहा त्याला बोलते की काय झालं दादा, असं अचानकपणे का थांबलायस, चल ना लवकर पुढे. त्यावर अखिलेश बोलतो की नाही, मला कसं तरीच होतंय, खूपच विचित्र फील होतंय की जसं की कोणीतरी मला मागून पकडलंय आणि ती फोर्स मला पुढे जाऊन देत नाहीये आणि आता मला माझ्या कानामध्ये घुंगरांचा सुद्धा आवाज येतोय. आता स्नेहासोबत जे जे काही घडत होतं ती त्याला सगळं काही सांगून टाकते. त्यावर तिच्या सांगण्यामुळे जेव्हा अखिलेश मागे वळून बघतो त्याला काहीच दिसत नाही. पण जेव्हा अखिलेशची नजर त्या गाडीच्या आरशामध्ये जाते तेव्हा त्याला दिसतं की दूरवरती एक म्हातारा माणूस त्या पुलाच्या फुटपाथवरती उभा आहे आणि तो सरळ एकटक त्यांच्याकडे बघतोय. त्याने त्याच्या अंगावरती धोतर घातलंय, सदरा घातलाय, डोक्यावरती फेटा घातलाय आणि त्याच्या हातामध्ये एक काठी आहे आणि तो काठी तो जमिनीवर आदळतोय आणि त्याच काठीतून घुंगरांचा आवाज येतोय. त्याला त्या माणसाचा चेहरा आठवत नाही. स्नेहाने त्याला कितीतरी वेळा विचारलं की तो माणूस कसा दिसतोय, त्यावरती अखिलेशला त्याला त्याचं वर्णनच करता येत नाही. आता अखिलेश जेव्हा त्या माणसाला पाहतो त्याला सरळ घामच फुटतो. त्याच्या बॉडीमध्ये ॲड्रेलिन रश वाढायला लागतो आणि तो सरळ स्नेहाला बोलतो, स्नेहा पळ. आणि आता ते दोघेही त्या पुलावरनं गाडी ढकलत जोराचे पळत सुटतात. त्यावरती त्यांच्या पाठीमागे कोणीतरी त्यांचा पाठलाग करतंय असा काहीसा आवाज त्यांना येत होता आणि त्यामध्येच त्या काठीच्या घुंगरांचा सुद्धा आवाज होता. त्या दोघांचीही मागे वळून बघण्याची जराही हिंमत होत नाही. आणि आता जसे ते लोक पूल क्रॉस करतात, अखिलेश गाडीला स्टार्टर मारून बघतो आणि त्यांची गाडी स्टार्ट होते. ते दोघेही पटकन गाडीवरती बसतात आणि अखिलेश आता फुल स्पीडमध्ये घराच्या दिशेला निघतो आणि तेवढ्यातच अखिलेश त्याच्या बाईकच्या आरशामध्ये बघतो आणि तेव्हा त्याला तेच चित्र दिसतं जे की खूप विचित्र असतं. त्याला दिसतं की तोच म्हातारा माणूस त्या पुलाच्या फुटपाथवरती उभा आहे, पण त्याच्या आजूबाजूला खूप साऱ्या व्हाईट शॅडोई फिगर होत्या, खूप साऱ्या मानवी आकृत्यांच्या सावल्या आणि तेही त्याला एका क्षणापुरते दिसले होते. दुसऱ्या क्षणाला ते गायब झाले होते. आणि आता ते सुखरूपपणे घरी येतात आणि याच विचारात ती रात्र ते संपूर्णपणे जागून काढतात की आपण आत्ता जे पाहिलं ते खरं होतं का. आणि आता या गोष्टीला चार वर्ष झालेली असतात आणि तेवढ्यात स्नेहा मग माझा हा व्हिडिओ पाहते आणि मग तिला सगळं काही रिकॅप होतं आणि त्यानंतर मला ती तिची स्टोरी सेंड करते. कारण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की हा पूल एकतर खूप जुना आहे, साधारण सतराशे ते अठराशेच्या काळामध्ये हा पूल बांधला गेला होता आणि या पुलावरती खूप साऱ्या वर्ल्ड फेमस पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्सने सुद्धा इन्व्हेस्टिगेशन केली आहे. फॉर एक्झाम्पल आपल्या इंडियाचे पूजा आणि सरबजीत आणि दुसरी म्हणजे Amyscript जी की ऑस्ट्रेलियन आहे. आणि त्या सर्वांना इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान तिथे निगेटिव्ह एनर्जी फील होते आणि ती लोकं त्या एनर्जीशी संवादसुद्धा साधतात. त्यामध्ये त्यांना तिथे एक अशी डार्क एंटिटी मिळते जी तिथे अकराव्या शतकापासून आहे आणि त्या एंटिटीचं नाव आहे श्रीनिवास आणि ती एंटिटी एक स्लेव म्हणजेच एक गुलाम होती. आणि आता या व्हिडिओवरती माझे फायनल थॉट्स असे आहेत की स्नेहाला आणि अखिलेशला जी एंटिटी दिसली ती खूप ओल्ड होती आणि त्याचे कपडेसुद्धा खूप जुन्या काळामधले होते. तर असू शकतं की स्नेहा आणि अखिलेशला जो म्हातारा माणूस दिसला तो तिथे अकराव्या शतकापासून भटकत असेल आणि त्याचं नावही श्रीनिवास असेल. अँड ऑफकोर्स he story किती खरी किती खोटी हे संपूर्णपणे स्नेहावरती आहे. असो तर माझा मागचा व्हिडिओ आणि इन्व्हेस्टिगेटर्स लोकांनी जे इन्व्हेस्टिगेशन केले त्या पुलाविषयी त्या व्हिडिओच्या लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील, तुम्ही ते नक्की चेकआउट करू शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नसेल तरीसुद्धा तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता आकाशिक हॉररला. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.